नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 29 ऑगस्ट 2025. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? अग्नि 5 हे कोणत्या संस्थेने विकसित केलेले अणुसक्षम जमिनीवरून मारा करणारे आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक डी या ठिकाणी, माफ करा, पर्याय क्रमांक बी DRDO हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. Defence Research and Development Organisation यांनी या ठिकाणी हे अग्नि 5 नावाचं अणुसक्षम जमिनीवरून मारा करणारे आंतरखंडीय बॅलिस्टिक क्षेपणास्त्र विकसित केलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ प्रामाणिकपणे पाहण्याचा प्रयत्न करा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? ऑगस्ट 2025 मध्ये कोणता देश अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्स IBCA मध्ये सामील झालेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी नेपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नेपाळ हा जो काही देश आहे तो या ठिकाणी अधिकृतपणे आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्समध्ये सामील झालेला आहे. प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे नेपाळ. तर सुरुवातीलाच नेपाळबद्दल काही महत्त्वाच्या गोष्टींवरती चर्चा करूया. नेपाळमधील वर्तमानमधील अध्यक्ष आहेत रामचंद्र पौडेल, उपाध्यक्ष आहेत राम सहाय प्रसाद यादव, पंतप्रधान आहेत KP Sharma Oli, मुख्य न्यायाधीश आहेत प्रकाश मानसिंग राऊत, राजधानी आहे काठमांडू आणि चलन वापरलं जातं नेपाळी रुपया. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, फसाईचे नवीन CEO म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रजित पुन्हानी असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? रजित पुन्हानी असं त्यांचं नाव आहे. मला फक्त कमेंट करून सांगा, हे जे काही फसाई आहे बऱ्याच फूड पॅकेट्सवरती यांचं या ठिकाणी लायसन किंवा यांच्याकडून या ठिकाणी हे अधिकृत केलं जातं. बऱ्याच वेळेला हे फूड लायसनिंग देतात. या फसाईचं या ठिकाणी काय आहे, फुल फॉर्म काय आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. फसाईचे नवीन CEO बनलेत रजित पुनानी. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच लेटेस्ट नवीन नवीन ज्या काही नियुक्त्या झालेल्या आहेत, अपॉइंटमेंट्स झालेल्या आहेत, त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. बॉक्सिंग फेडरेशन ऑफ इंडियाचे अध्यक्ष बनलेले आहेत अजय सिंग. टाटा सनचे संचालक बनले आहेत नोएल एन टाटा. IRDAIचे अध्यक्ष बनले आहेत अजय सेठ. इग्नूच्या पहिल्या महिला कुलगुरुपदी या ठिकाणी उमा कांजीलाल.
RBIच्या जे काही केंद्रीय मंडळ आहे त्याच्यावरती संचालक म्हणून अनुराधा ठाकूर यांची नियुक्ती. भारतीय लष्कराचे नवीन उपप्रमुख पुष्पेंद्र सिंग, भारतीय नौदलाचे नवीन उपप्रमुख संजय वात्सयन, सशस्त्र सीमा दलाचे 26वे महासंचालक संजय सिंघल, 6व्या राज्य वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर नितीन करीर, चलनविषयक धोरण समितीचे पदसिद्ध सदस्य इंद्रनील भट्टाचार्य, पंतप्रधान नरेंद्र मोदींचे उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अनिश दयाल सिंग आणि फसाईचे नवीन CEO Rajit Punani असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, PM Narendra मोदींनी कोणत्या राज्यामध्ये make in India battery electric वाहन ई विटाराचे व हायब्रिड बॅटरी इलेक्ट्रॉड प्लांटचे उद्घाटन केलेले आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, गुजरात हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ई विटारा जी काही विटारा गाडी आहे मारुती सुझुकीची, त्याच्या प्लांटचं आणि हायब्रिड बॅटरी इलेक्ट्रोड प्लांटचं या ठिकाणी इनॉग्रेशन केलेलं आहे PM Narendra मोदींनी. कोणत्या राज्याच्या अंतर्गत? गुजरात राज्याच्या अंतर्गत. या राज्याची स्थापना 1 मे 1960ला झाली. मुख्यमंत्री आहेत भूपेंद्र पटेल, राज्यपाल आहेत आचार्य देवव्रत, राजधानी आहे गांधीनगर. 3 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत गीर, ब्लॅकबक आणि वनसदा, आणि 5 महत्वाचे धरण आहेत सरदार सरोवर, उकाई, काडना, दंतीवाडा आणि दारोई. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, दरवर्षी राष्ट्रीय क्रीडा दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 29 ऑगस्टला आपण या ठिकाणी नॅशनल स्पोर्ट डे, बरोबर, नॅशनल स्पोर्ट डे राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून आपण साजरा करतो. 2 पॉईंट लिहून घ्या. 2012 मध्ये भारत सरकारने 1928, 1932 आणि 1936 मध्ये भारताला सलग 3 ऑलिम्पिक सुवर्ण पदके या ठिकाणी मिळवून देणाऱ्या हॉकीच्या जादूगाराच्या सन्मानार्थ 29 ऑगस्ट हा राष्ट्रीय क्रीडा दिवस म्हणून घोषित केलेला आहे. आणि हॉकीचे जादूगर कोण आहेत? मेजर ध्यानचंद. ठीक आहे, प्रश्न आहे महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत.
19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस. 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस. 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर? होय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, सुपर गरुडा शील्ड एक्सरसाइज 2025 मध्ये निरीक्षक देश म्हणून कोणते देश असणार आहेत? तर पर्याय क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक 1 कंबोडिया, पर्याय क्रमांक बी पापुआ न्यू गिनी आणि पर्याय क्रमांक सी आपला प्यारा भारत देश. हे तीन देश या ठिकाणी सुपर गरुडा शील्ड एक्सरसाइज 2025 मध्ये ऑब्झर्वर कंट्री म्हणून या ठिकाणी या देशांना या ठिकाणी बोलवण्यात आलेलं आहे, आमंत्रित करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, वस्त्रोद्योग मंत्रालयाने 2 दिवसीय विकसित भारत तांत्रिक वस्त्रोद्योगावरील जागतिक शिखर परिषद कोठे आयोजित केलेली होती? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत? वस्त्र मंत्रालयाच्या अंतर्गत. केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्री कोण आहेत वर्तमानमधील? गिरिराज सिंह यांनी या शिखर परिषदेचे उद्घाटन आणि भाषण त्या ठिकाणी केलेलं आहे. पॉईंट लिहून घ्या. भारताच्या विकासाच्या गाथेमध्ये तांत्रिक वस्त्रोद्योगाचे योगदान आणि भूमिका यावर चर्चा करणे हा या शिखर परिषदेच्या मागचा मेन पर्पज होता. बिहार ज्या राज्याची स्थापना 22 मार्च 1912 झाली, मुख्यमंत्री आहेत नितीश कुमार, राज्यपाल आहेत आरिफ मोहम्मद खान, राजधानी आहे पटना. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत वाल्मिकी, राजगीर आणि कानवर आणि एकच महत्त्वाचं धरण आहे इंदापुरी नावाचं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, देशातील सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री कोणत्या राज्याचे ठरलेले आहेत? तर पर्याय क्रमांक बी चंद्रबाबू नायडू, जे की या ठिकाणी आंध्र प्रदेश राज्याचे वर्तमानमधील चीफ मिनिस्टर आहेत, मुख्यमंत्री आहेत, ते या ठिकाणी सर्वात श्रीमंत मुख्यमंत्री ठरले आहेत. लक्षात घ्या, सर्वात गरीब जर कोण म्हटलं आहे तर या ठिकाणी लिहून घ्या, या ठिकाणी गरीब मुख्यमंत्री ममता बॅनर्जी गरीब मुख्यमंत्री आहेत. कसले मुख्यमंत्री? गरीब मुख्यमंत्री बनलेले आहेत ममता बॅनर्जी. तर या ठिकाणी चंद्रबाबू नायडू जे की आंध्र प्रदेश राज्याचे मुख्यमंत्री आहेत, तर आंध्र प्रदेशबद्दल देखील या ठिकाणी रिव्हिजन टाकूया. स्थापना आहे 1 नोव्हेंबर 1953ला. मुख्यमंत्री आपण आत्ताच पाहिले एन चंद्रबाबू नायडू, राज्यपाल आहेत एस अब्दुल नझीर, राजधानी आहे अमरावती. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि तीन महत्त्वाचे धरणं सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक महत्त्वाचं या ठिकाणी ठिकाण आहे सतीश धवन स्पेस सेंटर, जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे, जे की आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत येतं. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, जागतिक सरोवर दिवस केव्हा साजरा करण्यात आलेला आहे? तर या ठिकाणी 27 ऑगस्टला दरवर्षी या ठिकाणी आपण जागतिक सरोवर दिवस म्हणून साजरा करतो. 2025ची थीम काय आहे लिहून घ्या, lake the life blood of our planet, बरोबर. आणि 2025 हा पहिला जागतिक तलाव दिवस आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी हे जे काही प्रश्न आहेत, जे काही वेगवेगळे जे काही दिवस आहेत लेटेस्टमध्ये चालू केले जातात, त्याच्यावरती हमखास या ठिकाणी प्रश्न विचारला जात असतो. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा, महाराष्ट्र राज्यातील एकूण किती गावे इंटेलिजंट करण्याची योजना आखण्यात आलेली आहे? तर जवळपास पर्याय क्रमांक डी 3500 गावे इंटेलिजंट करण्याची योजना या ठिकाणी आखण्यात आली आहे. तर सातनवरी नागपूर जिल्हा येथे देशातील पहिल्या स्मार्ट आणि इंटेलिजन्स या ठिकाणी प्लानची सुरुवात झाली. राज्यातील प्रत्येक तालुक्यातील 10 गावे या ठिकाणी हे याच्या अंतर्गत केले जाणार आहेत. पहिल्या टप्प्यामध्ये एकूण 3500 गावामध्ये हा प्रकल्प राबवण्यात येणार आहे. नागपूरपासून 31 किलोमीटर अंतरावरील सातनवरी गाव देशातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजंट गाव बनले आहे. तर सातनवरी हे देशातील पहिले स्मार्ट आणि इंटेलिजंट जे काही गाव आहे, बरोबर, याच्यावरती हमखास प्रश्न विचारला जाऊ शकतो. कोणत्या राज्यामध्ये अशा प्रकारची योजना या ठिकाणी आखण्यात आली आहे? महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत. स्थापना 1 मे 1960, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राज्यपाल CP Radhakrishnan आणि राजधानी मुंबई. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि 4 महत्त्वाचे धरण उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. कोणत्या राज्यातील प्रेमचंद पुखरंबम यांना ललित कला अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेला आहे? तर 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मणिपूर राज्यातील प्रेमचंद यांना या ठिकाणी ललित कला अकादमी पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं आहे. मणिपूर स्थापना 21 जानेवारी 1972, मुख्यमंत्री एन बिरेन सिंग, राज्यपाल अजय कुमार भल्ला, राजधानी इम्फाळ. 2 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान किबुल लामजाओ आणि सिरोही आणि 2 महत्त्वाचे धरण खुगा आणि टिपईमुख. पुढचा प्रश्न, अहमदाबाद या ठिकाणी झालेल्या कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप 2025 मध्ये मीराबाई चानूने कोणते पदक जिंकलेले आहे? 100% हा प्रश्न विचारला जाणार. पर्याय क्रमांक बी सुवर्ण पदक, गोल्ड मेडल या ठिकाणी पटकावलेलं आहे. कोणी? तर मीराबाई चानू यांनी. ठीक आहे, या ठिकाणी जे काही कॉमनवेल्थ वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप झाली होती, कुठे झाली होती? अहमदाबाद या ठिकाणी. आणि सुवर्ण पदक कोणी जिंकलं? मीराबाई चानू यांनी. या ठिकाणी या जे काही मीराबाई चानू आहेत, बरोबर का नाही, मला फक्त कमेंट करून सांगा या कोणत्या राज्याला बिलॉंग करतात. शेवटचा प्रश्न, व्हिएतनाम आणि चीन ज्या वादळाची तयारी करत आहेत वर्तमानमध्ये, त्या वादळाचं सध्या नाव काय आहे? तर पर्याय क्रमांक ए टायफून काझिकी असं त्या सायक्लोनचं नाव आहे, वादळाचं नाव आहे. क्लिअर? व्हिएतनाम आणि चीन या देश या ठिकाणी या वादळाची तयारी करत आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आपण सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणत्या राज्यामध्ये औंठा सिमारिया पुलाचे उद्घाटन केलेले आहे? तमिळनाडू, बिहार, राजस्थान की गुजरात? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या.
1 ऑगस्टला बरेच दिवस असतात, जसं की राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे यांची जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. 1 ऑगस्ट ते 7 ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह, 6 ऑगस्टला हिरोशिमा दिवस, 7 ऑगस्टला राष्ट्रीय हातमाग दिवस तसेच भालाफेक दिवस, 8 ऑगस्टला भारत छोडो आंदोलन दिवस, 9 ऑगस्टला जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, 10 ऑगस्टला जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, 12 ऑगस्टला आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, 13 ऑगस्टला जागतिक अवयवदान दिवस, 15 ऑगस्ट 2025ला आपण आपल्या प्यारा भारताचा या ठिकाणी 79व्या क्रमांकाचा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत. 19 ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, 20 ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, 26 ऑगस्ट महिला समानता दिवस आणि 29 ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?